दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार ओतूर पोलीस स्टेशन हद्दीतील मोनिका चौकात पेट्रोलिंग करत असताना एक पिकअप गाडी संशयितरित्या आढळून आल्याने तिचा सिनेमा स्टाईलने पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्यामध्ये पुष्पा सिनेमाप्रमाणे त्या वाहनामध्ये वेगळी जागा करून त्यात सुमारे तीस हजार किलो गोमांस आढळून आल्याने चालक शाकीर कमरुद्दीन शेख, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार संगमनेर, जिल्हा अहमदनगर याला वाहनासह ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ओतूर पोलिसांच्या या दबंग कामगिरीबाबत सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे, पोलीस हवालदार नरेंद्र गोराने, महेश पटारे, बाळशीराम भवारी, देविदास खेडकर, मनोज राठोर, ज्योतिराम पवार व पोलीस मित्र रवींद्र मातेले यांनी केली आहे. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी. पाहुयात.